नमस्कार, माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण दे मोत्याचे असे नवीन प्रकारचे फूल शिकणार आहे. देवाजवळ नैवेद्याची वाटी ठेवण्याकरता हे असे फूल आपण शिकणार आहे. त्याच्यात नैवेद्याची वाटी ठेवणे किंवा कॅन्डल होल्डर. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. रंगीत मोती, पांढरे मोती, दोघंही पाच नंबरचे मोती आहे. नायलॉन धागा, कात्री आणि सुई. सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा असा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे आणि आता आपल्याला धाग्यामध्ये अठ्ठावीस मोती ओवून घ्यायचे. तर मी हे अठ्ठावीस मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला त्याचा गोल बनवायचा. तो गोल कसा बनवायचा, ही जी गाठ आहे, गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची. ही अशी सुई मी बाहेर काढून घेतली ह्या दोन तीन मोत्यांमधनं आणि धागा ओढून घेतला. हे पहा, हा असा आपला गोल इथे तयार झालेला आहे. आता परत आपण पुढच्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊ. ही अशी सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतला. आता आपल्याला धाग्यामध्ये दोन पांढरे मोती घ्यायचे आहे. हा जो मोत्यांचा गोल केला आहे आपण, ह्याच्याभोवती आपल्याला सहा सहा मोत्यांचे गोल बनवायचे आहे. आता आपण धाग्यामध्ये दोन पांढरे मोती घेऊ, दोन रंगीत मोती, परत दोन पांढरे मोती, असे आपण सुरुवातीला एकूण सहा मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. पहा, हे सहा मोती ओवून घेतलेले आहे आणि ह्या मोत्यातनं सुई आपण बाहेर काढली. पहा, हा मोती. तर आता आपल्याला हे जे दोन मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. धागा निघाला एक मोती आणि त्याच्या अलीकडचा एक मोती, अशी ह्या दोन मोत्यातनं सुई आपल्याला अशी बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतली आहे, धागा ओढून घेतला आहे. हा असा गोल इथे आपला तयार झालेला आहे. आता आपण परत पुढच्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढू. ही सुई बाहेर काढली. आता इथे आपल्याला चार मोती ओवायचे. सहा मोत्यांचा गोल आपल्याला ह्या गोलां मोत्यांच्या भोवती करायचा आहे. त्याच्याकरता आपण सुरुवातीला दोन पांढरे, दोन रंगीत, दोन पांढरे, सहा मोत्यांचा गोल केला. आता आपल्याला चार मोती ओवून हे दोन गोल, हे दोन मोती ह्या गोलातला असा सहा मोत्यांचा गोल परत करायचा आहे. आता आपण धाग्यामध्ये परत दोन पांढरे मोती ओवून घेऊ.
परत दोन रंगीत मोती ओवून घेऊ. तुम्ही कुठलेही कलर वापरून ही डिझाईन बनवू शकतात. तुम्ही जर माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा, हे चार मोती मी धाग्यामध्ये ओवून घेतलेले. आता आपण हा जो गोल केला त्याच्यातले हे जे दोन मोती त्याच्यातनं सुई अशी खालच्या दिशेने बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता परत आपण एक दोन तीन चार ह्या चार मोत्यातनं सुई बाहेर काढू. हे दोन मोती, त्याच्यानंतर हे दोन मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. आता परत इथे आपल्याला एक गोल बनवायचा, तिसरा गोल आपल्याला बनवायचा आहे. त्याच्याकरता परत आपण धाग्यामध्ये दोन पांढरे मोती घेऊ, दोन रंगीत मोती घेऊ. हे पहा, हे दोन रंगीत मोती, असे चार मोती ओवून घेतले आणि ह्या गोल हा जो गोल केला आहे त्या गोलातले हे दोन पांढरे मोती, ह्या दोन मोत्यातनं सुई आपण बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घ्यायचा, म्हणजे असा आपला हा आकार तयार होतो. आता हे तीन गोल इथे केलेले आहे. ह्या गोलाभोवती तुमच्या आता लक्षात आले असतील हे गोल करायचे. आता आपण पुढे बघू. हे पहा, मी हा एवढा गोल करून घेतलेला आहे. हे आपले तेरा भाग इथे झालेले, चौदावा भाग आपल्याला करायचा आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. आता चौदावा गोल आपल्याला शेवटचा करायचा आहे. चौदावा गोल कसा करायचा पहा, ह्या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. आता आपण इथे दोन रंगीत मोती ओवून घेऊ. सहा मोत्यांचा गोल करायचा, तर हे दोन पांढरे मोती आणि हे दोन पांढरे मोती असे हे चार मोती इथे. आता आपल्याला हे दोन वरचे रंगीत मोती ते धाग्यातून हा असा गोल इथे शेवटचा बनवायचा आहे. त्याच्याकरता आता आपण धाग्यामध्ये दोन रंगीत मोती ओवून घेऊ. हे दोन रंगीत मोती ओवून घेतले आणि ह्या गोलातल्या ह्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढलेली पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. दोन रंगीत मोती ओवून घेतले आणि ह्या गोलातले हे जे दोन मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतली आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. हा असा आपला हा शेवटचा गोल इथे तयार झालेला आहे. आता आपली ही दुसरी स्टेप झाली, ही पहिली स्टेप झाली, ही दुसरी स्टेप. आता आपल्याला तिसरी स्टेप करायची. तिसरी स्टेप करण्याकरता आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपण ह्या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता हे जे दोन रंगीत मोती हे ह्याच्यातून सुई बाहेर काढू समोरच्या दिशेने. ही अशी सुई खालच्या दोन रंगीत मोत्यातनं बाहेर काढली पहा, सुई बाहेर काढून घेतलेली आहे.
आता परत हे जे दोन पांढरे मोती गोलातले त्याच्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता परत आपल्याला हे वरचे दोन पांढरे मोती, नाही, हे वरचे दोन रंगीत मोती, ह्याच्यातनं सुई अशी बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याच्या भोवती परत चौदा गोल पांढऱ्या मोत्यांचे करायचे. सात मोती ओवून एक गोल करायचा. सात मोती ओवून असे चौदा सात सात मोत्यांचे गोल आपल्याला पांढऱ्या मोत्यांचे ह्या गोलाभोवती करायचे आहेत. आता मी धाग्यामध्ये सात पांढरे मोती ओवून घेते. हे पहा, हे सात मोती ओवून घेतलेले आहे. आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता हा जो अलीकडचा मोती आहे रंगीत, ह्याच्यातून सुई आपण ह्याच्यातूनही सुई काढून ज्याच्यातून धागा काढला आहे त्या मोत्यातनं अशी ह्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढलेली. हे पहा, हा असा इथे एक गोल आपला तयार झाला. आता आपण परत पुढच्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढू. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता आपण इथे सात मोती ओवून त्याचा गोल केला. आता आपल्याला ह्या गोलातले हे दोन मोती आणि पाच मोती ओवून सात मोत्यांचे ह्या मोत्यांच्या भोवती ह्या गोलाभोवती गोल करायचे. त्याच्याकरता आता आपण परत पाच मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. हे पाच मोती ओवून घेतले पहा, आणि ह्या गोलातले हे दोन मोती, ह्याच्यातून सुई आपण ह्या दोन मोत्यातनं सुई अशी खालच्या दिशेने बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतला. हे दोन गोल आपले इथे तयार झाले. आता आपल्याला ह्या गोलाखालचे हे दोन रंगीत मोती आणि त्याच्या पुढचे हे दोन रंगीत मोती असे हे चार मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आता मी ह्या दोन मोत्यातनं काढली आणि परत पुढच्या दोन मोत्यांमधनं सुई आपण बाहेर काढू. ही अशी सुई मी बाहेर काढून घेतली. आता इथे परत आपल्याला पाच मोती ओवून सात मोत्यांचा तिसरा गोल बनवायचा आहे. हे पहा, मी आता परत पाच मोती ओवून घेते.
हे पाच मोती ओवून घेतले आणि ह्या पा ह्या गोलातले हे दोन मोती ह्याच्यातनं सुई खालच्या दिशेने अशी बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर परत ह्या गोलाखालचे हे दोन मोती आणि पुढचे दोन मोती असे दरवेळेस चार चार मोत्यातनं सुई आपण बाहेर काढणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली. इथे आपले तीन गोल तयार झाले. हे असे गोल आपल्याला इथपर्यंत करायचे आहे. तुम्ही इथपर्यंत करा, मी तुम्हाला पुढे दाखवते. हे पहा, हे आपले तेरा गोल इथे तयार झालेले आहे. आता आपल्याला चौदावा गोल बनवायचा आहे. चौदावा गोल बनवण्याकरता इकडच्या पाकीतले हे दोन मोती, इकडच्या पाकीतले हे दोन मोती, ह्या गोलातले हे दोन मोती, ह्या गोलातले हे दोन मोती, असे चार मोती इथे आपले आहे. सात मोत्यांचा गोल करायचा आहे. त्याच्याकरता आपण तीन पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. हे तीन पांढरे मोती ओवून घेतलेले आहे. ही डिझाईन खूप सोपी आहे, सुंदर आहे, करून पहा आणि कॉमेंटद्वारे मला कळवा. आता आपण ह्या इकडच्या गोलातल्या ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली. आता ह्या गोलातले हे दोन मोती आहे, ते ह्या दोन मोत्यांमधनं सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. हा आपला शेवटचा गोल इथे तयार झाला. ही आपली तिसरी पायरी इथे झाली ह्या डिझाईनची. आता आपल्याला चौथी शेवटची पायरी करायची आहे. शेवटच्या पायरीची डिझाईन करायची, ती पाकळ्यांची करायची. ह्या अशा पाकळ्या आपल्याला आता बनवायच्या आहे. त्याच्याकरता आता आपण ह्या दोन रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता हे जे आडवे दोन गोलातले मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढू. हे दोन पांढरे मोती ह्याच्यातनं सुई आपण अशी वरती बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, ही सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता पहा, आता आपण हा जो गोल आहे सात मोत्यांचा त्याच्यातले हे दोन हे चार मोती सोडून द्यायचे आणि हे वरचे जे तीन मोती, एक दोन तीन, ह्या तीन मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची. हे तीन पांढरे मोती, हे पहा, मी आता ह्या तीन मोत्यांमधनं सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई ह्या तीन मोत्यांना बाहेर काढली, धागा ओढून घेतला. आता इथे आपल्याला एक पाकळी बनवायची पांढऱ्या मोत्यांची. त्याच्याकरता आपण आता नऊ मोती धाग्यामध्ये ओवून घेऊया. पांढरे नऊ मोती आपल्याला धाग्यात ओवायचे.
हे नऊ मोती ओवून घेतले पहा धाग्यामध्ये. आणि आता आपल्याला हे नऊ मोती ओवून घेतल्यानंतर हा जो नऊ नंबरचा मोती आपण ओवलेला हा बाजूला करून घ्यायचा आहे आणि त्याच्या खालचा हा जो मोती आहे त्याच्यातून सुई आपल्याला अशी बाहेर काढायची. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घेतला, मोती मागे सरकवून घेतला. हे पहा, हा असा इथे आपला पाकळीचा आकार तयार होतोय. आता आपण इकडे हे नऊ मोती ओवले, ह्या साईडला आपल्याला सात मोती आणि हे दोन मोती असे नऊ मोती इथे आपल्याला ओवून घ्यायचे आहे. आता आपण धाग्यात सात मोती ओवून घेऊ. हे सात मोती ओवून घेतलेले आहे आणि इकडचे हे नऊ मोती. आता आपण हे नऊ मोती, हे सात मोती होऊन हे दोन मोती धरायचे, म्हणजे इकडे सुद्धा आपले नऊ मोती होतात. आता आपण इकडनं सुई बाहेर काढलेली ह्या मोत्यांमधनं, तीन मोत्यातनं. आता ह्या इकडच्या मोत्यातून सुई आपल्याला इकडच्या साईडला घ्यायची समोरच्या दिशेने. हे पहा, ही अशी सुई मी ह्या तीन मोत्यातनं बाहेर काढलेली आहे. इथे आपली ही पाकळी तयार झाली. पहा, ही अशी पाकळी आपली इथे तयार झाली. ही इथे पाकळी तयार झाल्यानंतर आता आपल्याला एक रंगीत पाकळी बनवायची आहे. हे पहा, ही इथे अशी पाकळी तयार झाली. आता परत आपण ह्या पुढच्या तीन मोत्यांमधनं सुई बाहेर काढू. हे तीन मोती आहे या गोलातले, ह्याच्यातनं सुई अशी बाहेर काढून घेतली. आता इथे पहा, इथे आपल्याला आता एक रंगीत पाकळी बनवायची. तिच्याकरता आपण आधी धाग्यामध्ये तीन पांढरे मोती ओवून घेऊ. हे तीन पांढरे मोती ओवून घेतले आणि सहा रंगीत मोती घ्यायची आहे. मी इथे पर्पल कलर घेतलेला आहे, तुम्ही कुठलेही कलर वापरून ही डिझाईन बनवू शकता.
मी इकडे हे सहा मोती ओवून घेतले. हे सहा आणि पांढरे तीन असे आपण आता इथे नऊ मोती ओवून घेतलेले. आता आपण काय करणार आहे, हा एक रंगीत मोती बाजूला करून ह्या एका मोत्यातनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढू. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. आणि आता परत आपल्याला इकडे चार रंगीत मोती ओवून घ्यायचे. हे हे तीन पांढरे आणि सहा रंगीत, हे नऊ मोती आपले इथे आहे. आता आपण चार रंगीत मोती ओवून घेऊ, म्हणजे इकडे आपले नऊ मोती राहतील. हे चार मोती ओवले आणि ह्या पाकीटले हे वरचे दोन मोती, असे हे सहा मोती आहे. हे दोन मोती आणि हे चार मोती, हे सहा मोती आणि ह्या पाकीटले हे तीन पांढरे मोती. ह्याच्या ह्या तीन मोत्यातनं सुई आपण खालच्या दिशेने बाहेर काढू. ह्या पाकीटले हे तीन पांढरे मोती. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा. ही आपली इथे दुसरी पाकळी तयार झाली. धागा ओढून घ्यायचा आहे म्हणजे पाकळी व्यवस्थित अशी तयार होते. आणि ह्या पूर्ण गोलाभोवती आपल्याला अशा चौदा पाकळ्या बनवायच्या. आता आपण परत ह्या खालच्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. तीन मोत्यातून सुई बाहेर काढली, जिथे पाकळी केली त्या पाकळीच्या खालच्या गोलातले तीन मोती, त्याच्यातनं सुई अशी बाहेर काढून घेतली. आणि परत आता पुढच्या तीन मोत्यातनं सुई बाहेर काढायची. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली, खालच्या गोलातले तीन मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली. आता इथे आपल्याला एक पांढरी पाकळी बनवायची, त्याच्याकरता आपण धाग्यामध्ये नऊ पांढरे मोती ओवून घेऊ.
हे नऊ पांढरे मोती आपण ओवून घेतलेले आहे. आता आपण परत ह्या एका हा एक मोती साईडला करून त्याच्या जवळचा हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई काढून घेतली पहा. आणि आता इथे आपल्याला चार पांढरे मोती ओवून घ्यायचे. ह्या पाकीतले हे दोन मोती, परत चार पांढरे मोती, हे चार आणि दोन सहा, हे चार मोती आणि ह्या पाकीतले हे दोन मोती, हे सहा मोती झाले आणि ह्या पाकीतले हे तीन मोती, अशी ही नऊ मोत्यांची पाकळी इथे आपली तिसरी तयार झाली पहा. ह्या तीन मोत्यातनं सुई खाली काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा. ही अशी तीन तिसरी पाकळी इथे तयार झाली आहे. आता तुम्ही तुमच्या इथपर्यंत ल-, तुमच्या लक्षात आलं असेल. आता तुम्ही इथपर्यंत करा, मी पुढचं करते. हे पहा, हे माझे तेरा पाकळ्या इथे तयार झालेल्या आहे. आता आपल्याला चौदावी आणि शेवटची पाकळी इथे बनवायची आहे. तर चौ-, शेवटची पाकळी बनवण्याकरता काय करायचं आपल्याला, इकडे ही रंगीत पाकळी आहे, इकडे ही रंगीत पाकळी. आता आपल्याला पांढरी पाकळी करायची, तर आपण ह्या तीन मोत्यातनं सुई बाहेर काढलेली. आता आपण परत इथे हे पहा, हे चार मोती इकडे ओवून घेतले आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, खालच्या मोत्यातनं सुई अशी बाहेर काढून घेतली. आता आपल्याला आपण इकडे हे आठ मोती ओवून घेतले. आता आपण इकडे फक्त एक हे आठ मोती आणि हे तीन मोती इकडे आहेत. इथे आपण हे असे मोती ओवून घेतले आणि ह्या मोत्यातनं सुई आपण बाहेर काढू. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. ही आपली शेवटची पाकळी इथे तयार झाली. पहा, अशा प्रकारे आपलं हे नैवेद्याची वाटी ठेवण्याकरता आपण हे स्टँड तयार केलेलं आहे. तुम्ही नैवेद्याची वाटी ठेवू शकता किंवा कॅन्डल होल्डरसुद्धा इथे तुम्ही ठेवू शकता.
आता आपण पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊ आणि गाठ पाडून घेऊ. बघा, इथे मी ही गाठ पाडून घेतलेली आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ. अशा प्रकारे आपला हे असे नैवेद्याची वाटी ठेवण्याचं स्टँड इथे तयार झालेलं आहे. पहा, नैवेद्याची वाटी ठेवण्याकरता केलेले स्टँड किंवा कॅन्डल होल्डर. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.